शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे बाराशे क्विंटल कापसाची आवक होती, तर कमीत कमी कापूस भाव होता सात हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार तीनशे पासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार एकशे पन्नास रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार आठशे रुपये. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे सरासरी कापूस भाव होता सात हजार नऊशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आहे अठराशे पन्नास क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. कमीत कमी कापूस भाव होता आठ हजार एकशे दहा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता सिंधी सेलू येथे आठ हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार एकशे चाळीस रुपये. आपल्याकडे आठ हजार एकशे चाळीस रुपयांची पावतीसुद्धा आहे. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता आज परभणी येथे आठ हजार साठ रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक आहे अठराशे क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार दोनशे पन्नास रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार सातशे वीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज घाटंजी येथे सरासरी कापूस भाव होता आठ हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे पाच हजार पाचशे क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार तीनशे पस्तीस रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार सातशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता आज हिंगणघाट येथे आठ हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.